आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल देशमुखांच्या घरी दिवाळी सेलिब्रेशन असतं. पार्थ, काव्या, नंदिनी आणि जीवा सगळेजण डान्सचं प्रॅक्टिस करून खूप छान डान्स करतात. सगळेजण डान्स खूप एन्जॉय करतात आणि डान्स करून झाल्यानंतर मग पिहू म्हणते, आता आपण सगळेजण टेरेसवरती जाऊन फटाके फोडूया. त्यावेळेला मग काव्या म्हणते, तुम्ही सगळेजण जा, मी नाही येणार. काव्याने असं म्हणल्यानंतर पार्थ काव्याला आग्रह करत म्हणतो, चला ना तुम्ही पण. त्यावर काव्या म्हणते, नाही, मला फटाक्यांच्या वासाने मळमळतं आणि मग तुम्हा सगळ्यांचा फटाक्यांवरचा फोकस काव्या देशमुखवरती येईल, त्याच्यापेक्षा तुम्ही सगळेजण जा, मी तुम्हा सगळ्यांसाठी मस्त असा कडक चहा बनवते. आणि मग सगळेजण टेरेसवरती फटाके फोडण्यासाठी जातात, तर मानिनी आणि काव्या घरामध्येच थांबतात. त्या दोघी पण खूप खुश असतात. इतक्यातच तिथं सुनीता येते. सुनीता तिथं आल्यानंतर काव्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो, तर मानिनी सुनीताला तिथं बघून खुश होते. सुनीता तिथं आल्यानंतर काव्या खूप घाबरते. काव्या मनातच विचार करते, सुनीता काकू आत्ता इथं, जीवा जर त्यांच्या समोर आला तर काय होईल. मानिनी सुनीताला दिवाळीच्या शुभेच्छा देते. त्यावर सुनीता म्हणते, तुम्हा सगळ्यांना सुद्धा दिवाळीच्या खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांची ही दिवाळी खूप सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो. तसंच तुमच्या डोळ्यावरची झापडं सुद्धा निघून जावोत, हीच माझी देवाचरणी प्रार्थना. आणि मग सुनीता काव्याला म्हणते, काव्या सुला तुला सुद्धा दिवाळीच्या शुभेच्छा. त्यावर काव्या सुनीताला म्हणते, तुम्हाला सुद्धा काकू. मग सुनीता काव्याला म्हणते, काव्या आज किती गोड दिसतेस, चेहरा किती खुललाय तुझा. आणि मुद्दाम कुचक्याने काव्याला म्हणते, आणि हे मंगळसूत्र असं पदराआड लपवून कशाला ठेवतेस, हे असं आमच्यासारखं बाहेर काढ, सगळ्यांना ठसठशीत कळलं पाहिजे की आपलं लग्न झालंय ते, हो की नाही मानिनी? त्यावेळेला मानिनी म्हणते, सुनीता तू बस, मी तुझ्यासाठी पाणी आणते. मानिनी पाणी आणायला निघून जाते. तर मग सुनीता मनातच विचार करते, काव्या बघ आता तुझा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणेनच. तर काव्या सुनीताच्या येण्याने भयंकर घाबरलेली असते. काव्या पण मनात विचार करते, आता सुनीता काकीच्या बोलण्यावरनं तर असं वाटतंय की त्या विष करायला नाही तर सगळ्यांच्या मनामध्ये विष पेरायला आलेत. चुकून जरी जीवा खाली आला तर काय होईल कोणास ठाऊक. आणि पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की सुनीताने जीवा आणि काव्याचं सत्य पेनड्राईव्हमध्ये भरून आणलेलं असतं आणि अखेर ती ते पेनड्राईव्ह मानिनीच्या हातात देते आणि मानिनीला सांगते की तुझ्या तुझ्या काव्याचा जो कोण बॉयफ्रेंड होता त्याचा चेहरा, त्याचा हा व्हिडिओ या पेनड्राईव्हमध्ये आहे, तो तू नक्की बघ. आणि मग काव्या मात्र भयंकर घाबरलेली असते.